नमस्कार, मी मनश्री, Manshree's Lifeमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. खूप दिवसानंतर आज व्लॉग अपलोड करते. त्याचं रिझन पण तसंच आहे. येत्या काही व्लॉगमध्ये तुम्हाला समजेल. खूप दिवसानंतर मेहंदी काढायचा योग आला होता आणि आमचा मुंबईवरून निघण्याचाही दिवस होता. तर दुपारच्याच टायमाला मी मेहंदी काढून घेतली. एक तासभर ठेवली आणि लगेच हात धुवून टाकला. तर छान रंगली होती मेहंदी. त्याच्यानंतर निघायची तयारी. हा दिवस नकोसा वाटतो खरंच. निरोप घ्यायचा वेळ खूप अवघड वाटतो, नको वाटतं हे सगळं. आणि ते निघते वेळी पण ग्रेशूचं काय ना काय चालूच असतं कामं. इथं जायची सगळी तयारी तर झाली होती आणि पिल्लू नुकताच झोपेतनं उठला होता. तर त्याला जसं मी घेतलं तसं रडायला चालू केला तो. थोडा वेळ रडला आणि मग शांत झाला. खरं तर त्याला सोडून यायची अजिबात इच्छा नव्हती. खूप भारी वाटलं. हे गेले 10 दिवस खूप छान गेले माहेरात. पण ग्रेशूचं स्कूल पण चालू होऊन 4 दिवस झाले होते. ऑलरेडी तिचं स्कूल 4 दिवस चुकलं होतं, त्याच्यामुळे आम्हाला थांबून जमणार नव्हतं. सो त्यासाठी डिसिजन घेतला यायचा. रडू नको, रडू नको. टाटा टाटा. आणि इथं मम्मी आणि बाळा आम्हाला रोडवर रिक्षामध्ये बसवायसाठी आले होते. आणि इथं पिल्लू झोपेतनंच उठला होता, त्याच्यामुळे तो थोडासा तुम्हाला असं वाटत असेल वेगळा. तर थोडासा रडत होता, थोडासा हसत होता, चालू होतं त्याचं असं. आणि फायनली आम्ही निघालो आणि रणजित आणि पप्पा गाडीवरून गेले होते पुढे सामान घेऊन आणि मी आणि ग्रेशू ऑटोने गेलो. ट्रॅफिक लागलं, त्याच्यामुळे आम्हाला थोडासा उशीर झाला जायला. त्याच्यानंतर फायनली आम्ही पोचलो स्टेशनला. तिथून ट्रेन आम्हाला एक मिस झाली, कारण आम्हाला दोघींना लेट झाला त्याच्यामुळे. मग आम्ही थोडा वेळ वेट केला आणि ट्रेन काय लगेच येतात, त्याच्यामुळे एवढं काय प्रॉब्लेम होत नाही. खूप गर्दी होती ट्रेनला आणि हे सगळं ना खूप मिस करते मी तिकडे, कारण ह्या सगळ्या गोष्टी खूप सवयीच्या होत्या पहिला आणि आता हे सगळं कधीतरीच पाहायला मिळतं. पण छान वाटत होतं, पहिलाचं आयुष्य जगल्यासारखं वाटत होतं. आणि पप्पा आणि रणजित आले होते सोडायला. पप्पा आम्हाला सोडायला फक्त इथेपर्यंतच आलेले. इथून मी त्यांना बोलली घरी जा, कारण ते जॉबवरून आले होते, उगाच दगदग नको म्हटलं त्यांना. फक्त भाऊ आला होता आम्हाला दादर स्टेशनला सोडायला. इथे ट्रेनमध्ये आम्ही बसलो आणि मग पप्पा घरी गेले. पप्पांचा मूड थोडा ऑफ होता. पप्पा असं म्हणत होते की अजून काही दिवस राहा, ॲटलिस्ट 1-2 दिवस तरी राहा. तर मी म्हणत होती की ग्रेशूचं स्कूल अगोदर 4 दिवस चुकलं आहे आणि अजून चुकून चालणार नाही. 2-2.5 महिने स्कूल असणार आहे आणि त्याच्यानंतर मग परत सुट्ट्या पडणार आहेत, तेव्हा आम्ही येऊ. त्याच्यानंतर आम्ही ट्रेनमध्ये बसलो. ग्रेशूला विंडो सीट भेटली होती. खूप गर्दी होती, पण लहान बाळ बघून बसायला जागा मिळाला तिला. आणि मी तर उभीच होती, कारण भयानक गर्दी होती ट्रेनला. फायनली आम्ही पोचलो दादर स्टेशनला आणि आमची ट्रेन लागलेलीच होती.
ट्रेन लागले पण अजून टाईम आहे निघायला, तर बघूया.
तर आत्ता 9 वाजलेत आणि आमचं दोघींचं पण जेवण झालं आहे ना ग्रेशू? आणि आता बसलोय आम्ही, थोडा वेळ बसणार आणि मग नंतर झोपणार. आणि भाऊ आलेला बसवायला ट्रेनमध्ये, तो बसवला, ट्रेन चालू झाल्यानंतरच गेला. तर फर्स्ट टाइम मी असं एकटी ट्रॅव्हल करते ग्रेशू, नाही second time, sorry second time मी असं ट्रॅव्हल करते ग्रेशूला घेऊन. पण ट्रेननं मी फर्स्ट टाइम ट्रॅव्हल करते. ह्याच्या अगोदर ग्रेशू 3 वर्षाची असताना मी आली होती, पण मी बसने आली होती स्लीपर. तर ह्या वेळेला मी ट्रेननं जाते. भाऊ येणार होता पण त्याची सुट्टी नव्हती, तरी पण तो येतो बोलला, मीच नको बोलली त्याला. सेम पप्पांचा पण तोच प्रॉब्लेम, कामावर सुट्टी नाही भेटली, पण येतो म्हणत होते घरचे, मीच नको म्हटलं ठीक आहे मी ट्राय करते, बघूया एकटी जाऊन धाडस करते. सकाळी ग्रेशूचे पप्पा पिकअप करायला येणार आहेत आम्हाला स्टेशनला. तर आता ग्रेशू थोडंसं कलर घेईल, कलरिंगचं बुक घेऊन आली ती, तर कलर केली आणि आता बसले. नंतर थोड्या वेळानं आम्ही झोपू आणि हा व्हिडिओ मी उद्या पण कंटिन्यू करेन. चला.
फायनली आम्ही पोचलो आणि ग्रेशूचे पप्पा अगोदरच येऊन थांबले होते, कारण रात्रभर कोणीच झोपलं नव्हतं ना माझ्या घरचे ना ग्रेशूचे पप्पा, कारण सगळ्यांना टेन्शन होतं मी एकटी येते ग्रेशूला घेऊन, त्यासाठी आम्ही यायच्या आधीच ते येऊन थांबले होते स्टेशनला आणि आम्ही निघालो घरी जायला.
भरपूर थंडी आहे ना इकडं, मुंबईला एवढी थंडी नाही आहे. काय म्हटलं? का बरं?
मुंबईला एवढी थंडी नव्हती, पण इथे भयंकर थंडी होती. आणि घरी गेल्यानंतर सगळ्यात मोठा टास्क होता घर आवरायचं, कारण ग्रेशूचे पप्पा जर एकटे घरी असतात तेव्हा कधीतरी ते आवरतात, पण त्यांना शक्यतो टाईम भेटत नाही. त्यांचा जॉबचा टायमिंग खूप वेगळा आहे, रात्री खूप लेट येतात ते, त्याच्यामुळे आल्यानंतर काय त्यांना फारसं आवरणं होत नाही. त्याच्यामुळे ते घरात पसारा झाला असणार नक्कीच.
घरात मी पसारा दाखवते तुम्हाला. किचनवर असा सारा पसारा आहे. रात्री हे जेवण केलेले ताट पण तसंच आहे. आणि इकडे सगळं पूर्ण जसं मी ठेवते तसं काही नाही आहे व्यवस्थित. आता सगळं क्लीन करावं लागणार आहे मला. आणि इथे पण ग्रेशूचं टेंट हाऊस मी जातेवेळी काढून ठेवून गेलेली. मला वाटलं हे वरती ठेवतील, पण यांनी हे इथंच ठेवलेलं आहे मी येईपर्यंत. जवळजवळ 10 दिवस झाले मला आज जाऊन मुंबईला. आता फक्त मी टिफिन बॅगेतले काढलेत, बाकी सगळं इथे पसारा आहे. आणि इकडे तर बॅग्स आहे ज्या ओपन करायच्या आहेत आता. तिकडे मशीनच्या तिकडे पण पसारा आहे, वरती पण असा पसारा आहे, फ्रीजवर पण पसारा झाला आहे. काचा पूर्ण घाण झालेल्या आहेत, त्या पूर्ण क्लीन कराव्या लागणार आहेत आता विंडोच्या वगैरे. सायकल ही आतमध्ये ठेवलेली, आता ती बाहेर ठेवायची आहे. आणि इकडे तर बघ अजिबात जागा नाही काही ठेवायला, असं झालं पूर्ण. तर हे पण पूर्ण क्लीन करायचं आहे. बाहेर असा पसारा आहे.
आल्याबरोबर कपडे मी व्यवस्थित ठेवून दिले जागच्या जागी. ग्रेशूचे खूप सारे कपडे आहेत, आता नवीन काही तिला कपडे घेतले ते सुद्धा आहेत. येत्या काही व्लॉगमध्ये मी तुमच्यासोबत ते शेअर करेन. आणि इथे माझे पण कपडे मी व्यवस्थित ठेवून दिले. इथलं थोडंसं मला आवरायचं आहे. आता मी साड्या वगैरे ठेवल्यात इथं आणि मम्मी पडदा घेऊन दिलेली तो पण आहे माझ्याकडे. तर हे मला आवरायचं आहे, पण आत्ता माझ्याकडे एवढा टाईम नाही आहे, म्हणून मग मी असंच ठेवून दिलं. हे मी नंतर आवरेन. बाकी खाली आहे सगळं व्यवस्थित. तर पसारा असा सारा आहे. आता बॅग्स खाली झालेल्या आहेत, तर धुवायला टाकणार आहे मी आता. म्हणजे आता धुवून टाकलं की सुकतील त्या दोन्ही पण बॅग्स. आणि हे कपडे धुवायचे पडलेले आहेत, ते आता धुवायला टाकायचे आहेत. इकडचं पण आवरायचं आहे अजून. हा असा सारा पसारा आहे. ही ग्रेशूचे पप्पा तिच्यासाठी बॅग घेऊन आले होते. मॅडम आमची लगेच खोलून बघितली. आता हे परत मला पॅक करून ठेवावं लागणार, कारण आता जेव्हा कधी आम्ही गावी जाऊ किंवा मुंबईला जाऊ तेव्हा घेऊन जाता येईल. अजून तिकडचं थोडंसं आवरायचं आहे, पर्समधलं सामान मला काढायचं आहे. आणि इथे खायच्या काही वस्तू आहेत ज्या मम्मी दिली होती, तर त्याही ठेवायच्या आहेत आता डब्यामध्ये. तर हे करून घेते. किचनवर तर खूप सारा पसारा आहे, अजून स्वयंपाक करायचा आहे. 10:15 झाले. तर जसं आता तुम्ही बघितलात, मी घरात पसारा खूप सारा दाखवला आहे तुम्हाला. हे सगळं तर आवरायचं आहे, त्याच्यासोबत स्वयंपाकसुद्धा करायचा आहे. मी काय करणार आता, हे पहिला पटकन आवरून घेते, किचन पूर्ण क्लीन करून घेते आणि एक साईडला स्वयंपाक पण चालू करते आणि एक साईडला बाकीची आवरावरी पण चालू करते. अजून अंघोळ वगैरे काही झालेली नाही, ग्रेशूचीसुद्धा झालेली नाही आहे. त्याला ग्रेशूला अंघोळ घालते.
पूर्ण 12 तासाचा प्रवास करून आल्यानंतर घरातली खूप सारी कामं, खूप साऱ्या जबाबदाऱ्या, त्याच्यानंतर थोडासा रेस्ट पण घेतला. तर त्याच्यामुळे मी व्हिडिओ काही कंटिन्यू केला नाही त्या दिवशी. डायरेक्ट हा दुसऱ्या दिवशी, तो पण रात्रीचा मी व्हिडिओ शूट करते. स्कूलमधून मेसेज आला होता की उद्याच ग्रेशूची एक्झाम आहे लिटल हँडची, त्याच्यामुळे आम्ही तयारी करून घेत होतो. ग्रेशूचे पप्पा मी दोघंही बसलो होतो. खूप वेळ झाला आम्हाला हे सगळं आवरायला.
कालच मी मुंबईवरून आली. आल्यानंतर पूर्ण घर क्लीन केलं, भांड्यांपासून ते सगळ्या गोष्टी, अक्षरशः हे डबेसुद्धा मी पूर्ण इकडचे क्लीन करून घेतले. खूप सारा पसारा झाला होता. एकतर 12 तासाचा प्रवास, प्रवासात मी अजिबात झोपली नाही, कारण ग्रेशू आणि मी दोघीच प्रवास करत होतो, त्याच्यामुळे मला अजिबात झोप लागली नाही. पण ग्रेशूला मी झोपवलं होतं. आणि 12 तासाचा प्रवास झाला, तो पण असा पूर्ण जागून रात्रभर, तो खूप त्रास झाला मला जागरणचा. पण दुपारी आल्यानंतर घरातले अर्धी कामं केली मी, थोडीशी एक झोप घेतली मध्ये एक तासासाठी आणि मग उठून परत सगळी साफसफाई केली. त्याच्यानंतर काही व्हिडिओ कंटिन्यू मी केलाच नाही. आणि आज आहे मंगळवार. आम्ही रविवारी गाडीत बसलो होतो, सोमवारी इथे पोचलो. आज मंगळवार आहे. तर हा व्हिडिओचा एंड म्हटलं आज करूया. आज दिवसभर पण मी काय शूट केलं नाही. कपडे काल थोडे धुतलेले, तर आज थोडे बाकी होते, ते धुवून टाकले मी सकाळी. सगळे हातानेच धुवून टाकले कपडे, कारण खूप घाण झालेले, मशीनला क्लीन होण्यासारखे नव्हते ते, सो त्यासाठी. आणि आज आम्ही यात्रेला गेलो होतो.
आमच्या इकडेच कोटाची जत्रा म्हणून असते, तर तिकडे आम्ही यात्रेला गेलो होतो. घरातली सगळी कामं आवरून ग्रेशू आल्यानंतर तिची अंघोळ वगैरे त्याच्यानंतर आम्ही गेलो. जवळपास 2:45 वाजता आम्ही इथून निघालो आणि 7:45ला आम्ही घरी आलो. घरी आल्यानंतर स्वयंपाक तर काही करायचा नव्हता, कारण सकाळी केलेला सगळा स्वयंपाक तसाच होता. आम्ही आज दुपारचं जेवण आमचं तिकडेच झालं, त्याच्यामुळे स्वयंपाक सगळा तसाच आहे, फक्त तो आता गरम करायचा आहे, जेवतानाच गरम करेन म्हटलं. आणि उद्या ग्रेशूची एक्झाम आहे, लिटल हँड एक्झाम आहे तिची आणि त्यासाठी तिची खूप सारी तयारी बाकी आहे. मी मुंबईला ते बुक घेऊन गेलेली, पण मीच त्याचं रिव्हिजन घ्यायला विसरली आणि उद्यावर एकदम एक्झाम आली तिची, तर तिची आत्ता मी प्रॅक्टिस घेते, ती बुक कंप्लीट करून घ्यायचं आहे. आता आल्यापासून 8 ते 9 पेजेस तिचे कंप्लीट झालेले आहेत. तिचं स्कूल होमवर्कसुद्धा बाकी आहे. खूप दिवसा 4 दिवस सुट्ट्या झाल्या ग्रेशूच्या. तर चला म्हटलं आज व्हिडिओचा एंड करूया. 3 दिवसाचा म्हणून एक व्हिडिओ येईल.
GREEN green.
हां, व्यवस्थित कर, बाहेर जायला देऊ नकोस. तर खूप सारे व्हिडिओ शूट झालेले आहेत. आता ते हा व्हिडिओ खरं तर आज तारीख आहे, आज 6 तारीख आहे ना बाळा?
हो.
हां, 6 तारीख आहे आज. नाही ग, 7 वाटतं. 7 तारीख.
सात, सात.
हां, 7 तारीख आहे आज. आणि मी मुंबईला गेल्यापासूनचे व्हिडिओ शूट आहेत. मी मुंबईला फारसं काही शूट केलं नाही. सगळा मिळून एक व्हिडिओ येईल मुंबईचा, पण मी जास्त काही शूट केलं नाही तिकडे. तर 2-3 व्हिडिओ आहेत, जुने आहेत, 2 आठवड्याच्या अगोदरचे आहेत. तर ते व्हिडिओ पहिला येतील आणि नंतर हा व्हिडिओ बघूया कधी येतोय. 7 तारखेचा आजचा व्हिडिओ कधी येतोय बघूया आता. तर आजचा व्हिडिओ मी इथंच एंड करते. परत भेटू एक छानसा व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत बाय बाय.